श्री स्वामी समर्थ. या व्हिडिओमध्ये आपण तीस डिसेंबर ते पाच जानेवारी या आठवड्याचे साप्ताहिक राशी भविष्य पाहणार आहोत. या आठवड्यात नवीन वर्षाची सुरुवात होत आहे. सोमवती अमावस्या व विनायक चतुर्थी येत आहे. याचा प्रत्येक राशीवर कोणता परिणाम होईल हे आपण पाहणार आहोत. यासोबत राशीनुसार शुभमंत्र आणि शुभरंग मी तुम्हाला सांगणार आहे, ज्यामुळे कमकुवत ग्रहांना बळ मिळेल आणि तुमच्या या आठवड्यातील समस्या, अडचणी यातून काही ना काहीतरी मार्ग निघत राहील. या व्हिडिओमध्ये आपण तुमची नोकरी, करिअर, व्यवसाय, आरोग्य, कुटुंब, शिक्षण, नातेवाईक, प्रेमजीवन यासंबंधीही जाणून घेणार आहोत माझ्यासोबत. नमस्कार, मी ज्योतिष विशारद सौ मनीषा दळवी. तीस डिसेंबर ते पाच जानेवारी या आठवड्याचे साप्ताहिक राशी भविष्य पाहण्याआधी तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या Shree Datta FalJyotish या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मेष राशी. या आठवड्यात मेष राशीने पांढरा व लाल रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम महाकालाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. मेष राशीच्या व्यक्तींसाठी हा आठवडा चांगला जाणार आहे. तुमची नियोजित कामे वेळेवर पूर्ण होतील. तुम्हाला तुमच्या मित्रांचे तसेच कुटुंबातील व्यक्तींचे उत्तम सहकार्य मिळेल. नोकरीच्या ठिकाणी लोक तुमच्या कामाची खूप प्रशंसा करतील. तसेच तुम्ही तुमच्या कामाच्या संदर्भात घेतलेल्या महत्त्वाच्या निर्णयांमुळे तुमची खूप प्रशंसा होईल. एखादे महत्त्वाचे पद किंवा जबाबदारी मिळण्याची शक्यता दिसत आहे. व्यावसायिकांसाठीही हा आठवडा अनुकूल असणार आहे. व्यवसायाचा विस्तार करण्याचा विचार कराल. पूर्वी केलेल्या गुंतवणुकीतून तुम्हाला चांगला नफा मिळू शकतो. या आठवड्यात तुमची कामे वेळेत पूर्ण झाल्यामुळे तुमच्यामध्ये एक वेगळाच उत्साह असेल. कुटुंबामध्ये एखादी आनंदाची बातमी समजेल, त्यामुळे घरात आनंदाचे वातावरण राहील. प्रेमसंबंध अधिक घट्ट होतील. तुमचे वैवाहिक जीवनही आनंदी असेल. विद्यार्थ्यांनी आपला जास्तीत जास्त वेळ अभ्यासासाठी देणे खूप गरजेचे आहे. आरोग्याच्या किरकोळ तक्रारी जाणवतील, त्यामुळे वेळीच डॉक्टरांचा सल्ला घ्या. वृषभ राशी. या आठवड्यात वृषभ राशीने निळा व गुलाबी रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम रुद्रनाथाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. या आठवड्यामध्ये तुम्ही आपल्या कामामध्ये अजिबात हलगर्जीपणा करू नका. आठवड्याच्या सुरुवातीला तुमच्यावरती कामाचा अतिरिक्त ताण असेल, जो वेळेवर पूर्ण करण्यासाठी तुम्हाला खूप प्रयत्न करावे लागतील.
या आठवड्यामध्ये तुमच्या खर्चाचे प्रमाण वाढणार आहे, त्यामुळे तुमचे आर्थिक नियोजन बिघडू शकते. अचानक जास्त खर्च झाल्यामुळे तुम्ही थोडेसे अस्वस्थ असाल. तुमच्या शुभचिंतकाच्या आणि मित्रांच्या मदतीने येणाऱ्या अडचणीतून मार्ग काढू शकाल. कामाचा जास्त ताण असल्यामुळे शारीरिक आणि मानसिक थकवा जाणवेल. प्रेमसंबंधामध्ये अतिशय सावधगिरीने पुढे जा. कोणताही मोठा निर्णय घाई गडबडीमध्ये घेण्याची चूक करू नका, अन्यथा तुम्हाला खूप पश्चाताप करावा लागेल. तुमचा जोडीदार तुमच्या पाठीशी अगदी खंबीरपणे उभा असेल. या आठवड्यामध्ये तुम्हाला तुमच्या आरोग्याचीही खूप काळजी घ्यावी लागणार आहे. हंगामी आजाराचा त्रास होऊ शकतो, त्यामुळे वेळीच डॉक्टरांचा सल्ला घ्या. विद्यार्थ्यांनी अपेक्षित यश मिळविण्यासाठी अनावश्यक गोष्टींकडे लक्ष न देता आपला जास्तीत जास्त वेळ अभ्यासासाठी देणे खूप गरजेचे आहे. मिथुन राशी. या आठवड्यात मिथुन राशीने हिरवा व पांढऱ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम नटराजाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. या आठवड्यामध्ये तुम्हाला कामाच्या ठिकाणी थोडेसे सावध राहूनच काम करावे लागेल, अन्यथा तुमच्या मनातील गोंधळामुळे कामामध्ये चूक होण्याची शक्यता दिसत आहे. घाई गडबडीमध्ये कोणताही निर्णय घेऊ नका. अत्यंत शांतपणे आपले काम पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. कामानिमित्त छोटे मोठे प्रवास तुम्हाला करावे लागतील. या प्रवासादरम्यान तुम्हाला तुमच्या आरोग्याची काळजी घ्यावी लागेल. व्यवसायासाठी तुम्ही परदेशात जाण्याचा विचार करत असाल तर हा आठवडा तुमच्यासाठी अनुकूल आहे. व्यवसाय वाढविण्यासाठी करत असलेले प्रयत्न यशस्वी होतील. नोकरदार व्यक्तींना कामाच्या ठिकाणी कनिष्ठ आणि वरिष्ठांचे चांगले सहकार्य मिळेल. विरोधक तुम्हाला जास्त त्रास देऊ शकणार नाहीत, तसेच तुमचे कामही बिघडवू शकणार नाहीत. आठवड्याच्या शेवटी तुम्हाला तुमच्या कष्टाचे फळ नक्की मिळेल. तुम्हाला मिळालेल्या प्रत्येक संधीचा फायदा करून घ्या. प्रेमसंबंधामध्ये गैरसमज निर्माण होणार नाही याची काळजी घ्या. अविवाहित लोकांचे विवाह होण्याची शक्यता आहे. तुमचे वैवाहिक जीवन आनंदी असेल. कुटुंबासोबत आनंदाने वेळ घालवण्याची संधीही तुम्हाला मिळेल. या आठवड्यामध्ये आरोग्याच्या थोड्याफार तक्रारी जाणवतील, त्याकडे दुर्लक्ष करू नका. वेळीच औषधोपचार घ्या. उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना एखादी चांगली संधी चालून येईल. कर्क राशी. या आठवड्यात कर्क राशीने पांढरा व राखाडी रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम चंद्रधराय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. कर्क राशीच्या व्यक्तींनी या आठवड्यात अत्यंत शांतपणे, संयमाने आणि धीराने काही गोष्टी घ्याव्यात. अचानक काही अडचणी तुमच्या समोर येतील, त्यासाठी तुम्हाला खूप हुशारीने काम करावे लागेल.
कुटुंबाशी संबंधित काही गोष्टींमुळे तुम्हाला त्रास होऊ शकतो. जमीन, घर, वाहन खरेदी विक्रीच्या संदर्भात बरीच धावपळ होईल. वडिलोपार्जित मालमत्ता मिळण्यामध्ये थोड्याशा अडचणी येऊ शकतात. या आठवड्यात कोणत्याही कामामध्ये अजिबात घाई गडबड करू नका. कोणत्याही प्रकारच्या गुंतवणुकीच्या बाबतीत रिस्क घेऊ नका. पैशाचे व्यवहार अत्यंत सावधगिरीने करा, अन्यथा तुमचे नुकसान होऊ शकते. कामाच्या ठिकाणी तुमच्यावरती एखादी अतिरिक्त जबाबदारी येऊन पडेल. प्रेमसंबंधामध्ये घाई गडबड करू नका. आपल्या जोडीदाराच्या भावनांचा आदर करा. तुमच्या कामातील व्यापामुळे तुम्ही कुटुंबासाठी हवा तेवढा वेळ देऊ शकणार नाही, त्यामुळे थोडासा तुम्हाला एकटेपणा जाणवेल. विद्यार्थ्यांचे लक्ष विचलित होऊ शकते. आरोग्याची काळजी घ्या. खाण्यापिण्याच्या सवयींकडे लक्ष द्या, म्हणजे जास्त शारीरिक त्रास तुम्हाला या आठवड्यामध्ये होणार नाही. सिंह राशी. या आठवड्यात सिंह राशीने पिवळा व जांभळ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम नंद राजाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी हा आठवडा शुभ फलदायी ठरणार आहे. तुमची कामे तुम्ही अत्यंत उत्साहाने पूर्ण कराल. आठवड्याच्या सुरुवातीला तुम्हाला एखादी चांगली बातमी मिळेल, त्यामुळे घरात आनंदाचे वातावरण राहील. नोकरी आणि व्यवसाय दोन्हीसाठीही हा आठवडा शुभ आहे. तुम्ही तुमचे काम ठरवल्याप्रमाणे पूर्ण करू शकाल. या आठवड्यामध्ये तुमचा मानसन्मान आणि तुमची प्रतिष्ठाही वाढणार आहे. तुमच्या जोडीदाराबरोबर काही मुद्द्यांवरून मतभेद झाले असतील तर आठवड्याच्या शेवटी ते दूर होतील. अविवाहित लोकांचे विवाह निश्चित होतील. तुमचे वैवाहिक जीवन आनंदी असेल. जोडीदारासोबत आनंदाने वेळ घालवण्याची संधीही तुम्हाला मिळेल. विद्यार्थ्यांनी जास्तीत जास्त संदर्भ पुस्तके वाचावीत म्हणजे अपेक्षित यश मिळवता येईल. व्यायामाकडे लक्ष द्यावे, तसेच खाण्यापिण्याच्या सवयींकडे लक्ष द्या. पोटासंबंधीच्या तक्रारी जाणवण्याची शक्यता आहे. वेळीच औषधोपचार घ्या आणि डॉक्टरांचा सल्ला घ्या. कन्या राशी. या आठवड्यात कन्या राशीने पांढरा व केशरी रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम विषधाराय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी हा आठवडा थोडासा चढ उतारांनीच भरलेला आहे. करिअर आणि व्यवसायामध्ये तुम्हाला तुमच्या नशिबाची कधी साथ मिळेल तर कधी तुमची थोडीशी फसवणूक होऊ शकते, त्यामुळे थोडेसे सावधगिरीनेच व्यवहार करावेत.
आठवड्याच्या सुरुवातीला करिअर आणि व्यवसायामध्ये अपेक्षित यश मिळविण्यात थोड्याशा अडचणी येतील. कुटुंबातील व्यक्तींचे अपेक्षित सहकार्य न मिळाल्याने तुम्हाला थोडेसे अस्वस्थ वाटेल. आठवड्याच्या शेवटी तुम्ही या सगळ्या अडचणीच्या परिस्थितीतून तुमच्या बुद्धिमत्तेच्या जोरावर मार्ग काढू शकाल. या आठवड्यात तुम्हाला कुटुंबातील वडीलधाऱ्या व्यक्तींच्या आरोग्याचीही काळजी घ्यावी लागणार आहे. व्यवसायाचा विस्तार करण्यासाठी नियोजित पद्धतीने कामे पूर्ण करावी लागतील. कामाच्या संदर्भातील सर्व कागदपत्रे वेळेवर पूर्ण करा. कोणामुळेही आपण अडचणीत येणार नाही याची खबरदारी घ्या. प्रेमसंबंधाच्या बाबतीतही तुम्हाला थोडेसे सावधच राहावे लागेल. नात्यांचा आदर करावा लागेल तरच नातेसंबंध टिकून राहतील. या आठवड्यामध्ये तुम्हाला गुडघेदुखीचा आणि सांधेदुखीचा त्रास होऊ शकतो, त्यामुळे वेळीच डॉक्टरांचा सल्ला घ्या. विद्यार्थ्यांनी गटचर्चा करून अभ्यास केल्यास अपेक्षित यश तुम्हाला मिळवता येईल. तूळ राशी. या आठवड्यात तूळ राशीने लाल व करड्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम मनी महेशाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. तूळ राशीच्या व्यक्तींसाठी हा आठवडा शुभ फलदायी ठरेल. तुम्हाला तुमच्या प्रयत्नांचे चांगले फळ मिळू शकते. या आठवड्यामध्ये तुम्हाला तुमच्या नशिबाचीही उत्तम साथ मिळणार आहे. तसेच यश मिळविण्याच्या अनेक नवीन संधी चालून येतील. त्या संधी हातातून जाऊ देऊ नका. या आठवड्याच्या सुरुवातीलाच तुम्हाला उत्पन्नाचे नवीन मार्ग सापडतील, ज्यामुळे तुमची आर्थिक स्थिती मजबूत होण्यास मदत होईल. व्यवसायातही तुम्हाला अपेक्षित नफा मिळेल. या आठवड्यात तुम्ही तुमच्या हुशारीने सर्व कामे उत्तम पद्धतीने पूर्ण करू शकाल. मुलांकडून एखादी चांगली बातमी मिळेल. कामानिमित्त छोटे मोठे प्रवास करावे लागतील. कुटुंबासोबत एखाद्या छोट्या मोठ्या सहलीला जाऊ शकाल. तुमच्या जोडीदाराकडून तुम्हाला एखादे सरप्राईज गिफ्टही मिळू शकते. तसेच जोडीदारासोबत आनंदाने वेळ घालवण्याची संधी तुम्हाला मिळेल. विद्यार्थ्यांनी आपल्या शिक्षकांच्या मार्गदर्शनाने अवघड विषयांचा जास्तीत जास्त अभ्यास करावा. या आठवड्यात आरोग्याच्या किरकोळ तक्रारी जाणवतील, परंतु जास्त काळजी करण्याची गरज नाही. वृश्चिक राशी. या आठवड्यात वृश्चिक राशीने पांढरा व पिवळ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम गणापिताय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. वृश्चिक राशीच्या व्यक्तींना या आठवड्यामध्ये थोडेसे सावधच राहावे लागेल. तुम्ही मानसिकदृष्ट्या थोडेसे अस्वस्थ असल्यामुळे तुमची कामे पूर्ण करण्यात तुम्हाला अडचणी येतील.
छोटी छोटी कामे पूर्ण करण्यासाठी सुद्धा तुम्हाला खूप धावपळ करावी लागेल, पण आठवड्याच्या शेवटी तुम्हाला तुमच्या कामाचे फळ मिळेल. व्यावसायिकांना बाजारामध्ये आपली प्रतिष्ठा टिकवून ठेवण्यासाठी स्पर्धेला सामोरे जावे लागेल. कामाच्या ठिकाणी विरोधकांकडे जास्त लक्ष न देता आपले काम अधिक चांगल्या पद्धतीने पूर्ण करण्याकडे लक्ष द्यावे. तुम्ही परदेशात उच्च शिक्षण घेण्यासाठी प्रयत्न करत असाल तर तशी एखादी संधी तुम्हाला या आठवड्यामध्ये चालून येईल. प्रेमसंबंधाच्या दृष्टिकोनातून हा आठवडा तुमच्यासाठी अनुकूलच असेल. तुमच्या प्रेमसंबंधाचे लग्नामध्ये रूपांतर होऊ शकते. या आठवड्यामध्ये तुम्ही एखाद्या धार्मिक कार्यक्रमामध्ये सहभागी व्हाल. या आठवड्यात वाहन चालविताना अत्यंत सावधगिरी बाळगा, दुखापत होण्याची शक्यता दिसत आहे. धनुराशी. या आठवड्यात धनुराशीने गुलाबी व जांभळ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम त्रिशूलधाराय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. धनुराशीच्या व्यक्तींसाठी हा आठवडा खूप शुभ आहे. या आठवड्यामध्ये तुमची रखडलेली कामे वेळेवर पूर्ण होतील. कोर्ट कचेरीच्या संदर्भातील निर्णय या आठवड्यामध्ये लागू शकतात. बेरोजगार व्यक्तींना रोजगाराच्या चांगल्या संधी मिळतील. तुमच्या जवळच्या मित्राच्या आणि शुभचिंतकाच्या मदतीने तुम्ही येणाऱ्या अडचणीतून मार्ग काढू शकाल. कामानिमित्त लांबचे प्रवास करावे लागतील. प्रवासादरम्यान तुम्हाला आपल्या मौल्यवान वस्तूंची काळजी घ्यावी लागेल. करिअर आणि व्यवसायाच्या दृष्टिकोनातून हा आठवडा तुमच्यासाठी अनुकूलच राहील. नोकरीच्या ठिकाणी तुमच्या वरिष्ठांचे तुम्हाला चांगले सहकार्य मिळेल. तसेच इच्छित ठिकाणी बदली होण्याचीही शक्यता दिसत आहे. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना अपेक्षित यश मिळेल. नातेसंबंधाच्या दृष्टिकोनातून हा आठवडा तुमच्यासाठी शुभ असणार आहे. तुम्हाला कुटुंबातील व्यक्तींचे उत्तम सहकार्य मिळेल. तसेच जोडीदारासोबत आनंदाने वेळ घालवू शकाल. या आठवड्यामध्ये पोटदुखीचा आणि अपचनाचा त्रास होऊ शकतो, त्यामुळे आपल्या आहाराकडे आणि दैनंदिन दिनचर्येकडे विशेष लक्ष द्यावे. मकर राशी. या आठवड्यात मकर राशीने करडा व हिरव्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम त्रिनेत्रधाराय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. मकर राशीच्या व्यक्तींनी या आठवड्यामध्ये आपल्या वागण्यावर आणि बोलण्यावर खूप नियंत्रण ठेवावे. तुमच्या वागण्यामुळे किंवा तुमच्या बोलण्यामुळे तुमची प्रतिष्ठा खराब होऊ देऊ नका. नोकरदार लोकांना कामाच्या ठिकाणी वरिष्ठ आणि कनिष्ठ दोघांशीही मिळून मिसळून काम करावे लागेल, तरच अपेक्षित फायदा होऊ शकतो. कामानिमित्त अचानक छोटे मोठे प्रवास करावे लागतील. प्रवासादरम्यान आपल्या आरोग्याची आणि आपल्या मौल्यवान वस्तूंची विशेष काळजी घ्या.
कामामध्ये कोणत्याही प्रकारचा निष्काळजीपणा करू नका. आपले काम इतरांवर अजिबात सोपवू नका. अधिक चांगल्या पद्धतीने आपले काम कसे पूर्ण करता येईल याकडे लक्ष द्या. आठवड्याच्या शेवटी तुम्ही एखाद्या धार्मिक कार्यक्रमामध्ये सहभागी व्हाल. या आठवड्यात प्रेमसंबंधाच्या बाबतीतही तुम्हाला थोडीशी तडजोड करावी लागेल. जोडीदाराच्या आरोग्याची जास्तीत जास्त काळजी घ्या. विद्यार्थ्यांनी आपले ध्येय लक्षात ठेवून त्या पद्धतीने अभ्यास केल्यास मनासारखे यश तुम्हाला मिळवता येईल. या आठवड्यात तुम्हाला तुमच्या आरोग्याचीही विशेष काळजी घ्यावी लागणार आहे. तसेच वाहन चालविताना अत्यंत सावधगिरी बाळगा. अपघात होण्याची शक्यता दिसत आहे. कुंभ राशी. या आठवड्यात कुंभ राशीने निळा व करड्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम अर्धनारीश्वराय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी हा आठवडा मागील आठवड्यापेक्षा अधिक फलदायी ठरणार आहे. या आठवड्यात तुम्हाला तुमच्या शुभचिंतकांचे उत्तम सहकार्य मिळेल. तुम्हाला प्रत्येक कामामध्ये चांगले यश मिळत जाईल. कामाच्या ठिकाणी येणाऱ्या अडचणी कमी होतील. व्यवसायामध्येही अपेक्षित फायदा होण्याची शक्यता दिसत आहे. व्यवसायाचा विस्तार करण्यासाठी तुम्ही नवीन योजना अंमलात आणू शकाल. जमीन, घर, वाहन खरेदी विक्रीच्या संदर्भात तुम्हाला अपेक्षित यश मिळेल. सुखसोयीच्या गोष्टी खरेदी करण्यावर तुमचा खर्च होईल. नातेसंबंधाच्या दृष्टिकोनातून हा आठवडा अनुकूल असणार आहे. प्रेमसंबंध अधिक घट्ट होतील. जोडीदारासोबत आनंदाने वेळ घालवण्याची संधीही तुम्हाला मिळेल. तुमचे वैवाहिक जीवन आनंदी राहील. विद्यार्थ्यांनी आपल्या मित्रांसोबत गटचर्चा करून अवघड विषयांचा जास्तीत जास्त सराव करावा, म्हणजे अपेक्षित यश तुम्हाला मिळवता येईल. आरोग्याच्या थोड्याफार तक्रारी या आठवड्यामध्ये जाणवतील तर वेळीच औषधोपचार घ्या. मीन राशी. या आठवड्यात मीन राशीने पांढरा व लाल रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम जटाधराय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. मीन राशीच्या व्यक्तींसाठी हा आठवडा अत्यंत शुभ ठरणार आहे. या आठवड्यात तुमची नियोजित कामे वेळेवर तुम्ही पूर्ण करू शकाल. नोकरदार लोकांचे कामाच्या ठिकाणी वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून प्रशंसा होईल. तुमच्या कामामुळे तुमचे विरोधक सुद्धा तुमचे कौतुक करतील. खूप दिवसांपासून एखाद्या योजनेमध्ये अडकलेले पैसे थोड्याफार प्रमाणात परत मिळू शकतील. या आठवड्यात तुमची आर्थिक स्थिती चांगली असेल. उत्पन्नाचे विविध मार्ग तुम्हाला सापडतील. कोणत्याही योजनेमध्ये गुंतवणूक करण्यापूर्वी आपल्या शुभचिंतकांचा सल्ला नक्की घ्या.
घरामध्ये एखाद्या नवीन व्यक्तीचे आगमन झाल्याने घरात आनंदाचे वातावरण राहील. अचानक एखाद्या छोट्या मोठ्या सहलीला जाऊ शकाल. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हा आठवडा अनुकूल आहे. या आठवड्याच्या शेवटी तुम्हाला एखादी चांगली बातमी समजेल. नातेसंबंधाच्या दृष्टिकोनातूनही हा आठवडा खूप शुभ असणार आहे. तुमच्या प्रेमसंबंधाचे विवाहात रूपांतर होण्याची शक्यता दिसत आहे. जोडीदारासोबत आनंदाने वेळ घालवू शकाल. तसेच तुमचे वैवाहिक जीवनही आनंदी असेल. या आठवड्यामध्ये आरोग्याच्या थोड्याफार तक्रारी जाणवतील, परंतु जास्त काळजी करण्याची गरज नाही. अशा नियमित साप्ताहिक, मासिक व वार्षिक राशी भविष्यासाठी आमच्या Shree Datta FalJyotish या चॅनलला सबस्क्राईब करा. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. तसेच आमचे हे माहितीपूर्ण व्हिडिओ तुमचे मित्र, सहकारी, नातेवाईक आणि तुमच्या ग्रुपमध्ये नक्की शेअर करा. श्री गुरुदेव दत्त.